सर.
मी डॉक्टर संतोष मधुकर गपाट, राहणार भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणाहून इथं डॉक्टर Tanveer Deshmukh यांच्याकडे आलेलो होतो.
हं. काय त्रास होतो तुम्हाला?
मला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस झाला होता. मानेच्या पाचव्या आणि सहाव्या मानक्यातली गादी सरकली होती, त्याच्यामुळे मला सिव्हिअर पेन होते आणि इतका त्रास होता की खूप त्रास होता, आठ आठ दहा दहा दिवस झोप लागत नव्हती.
हां. हां.
तर मी बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं, सोलापूर, बार्शी, पुणे, तिथं काही रिझल्ट आला नाही.
हं. हं.
मग माझ्या मित्रांनी मला इथं पाठवलं.
हो. हां.
मग इथं आल्यावर मला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये नव्वद टक्के फरक पडला.
हो.
म्हणजे वीस दिवसा ट्रीटमेंट चालू केल्यापासून वीस दिवसात चांगला बा फरक पडला.
हं.
आता मी दुसऱ्या महिन्यात इथं आलेलो आहे.
इथं आल्यानंतर काय उपचार केले आपल्यावर?
इथं आल्यानंतर माझे निसर्गोपचार फिजिओथेरपी चांगल्या प्रकारे झाली. त्याच्यामध्ये लाईक तुमचं कपिंग थेरपी, परत तुमचं ते स्टीम बाथ, तुमचं ते पिनिंग थेरपी, तुमचे शॉक थेरपी जर असेल, आणि नंतर तुमचं ते ते परत मशीन इलेक्ट्रो इलेक्ट्रो ॲक्युपंक्चर थेरपी एकदम छान आहे.
हो. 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 मशीनद्वारे इलेक्ट्रोप्रेशर थेरपी. हं.
त्याच्यामुळे मला खूप चांगला म्हणजे रिझल्ट भेटला आहे. आता मला जवळपास एकच महिन्यात नव्वद टक्के रिझल्ट भेटला आहे. आता मी मला फोर व्हीलर चालवता येत नव्हती, आता चालवतो मी.
आता सगळं व्यवस्थित आहे.
आता व्यवस्थित आहे. अजून तीन महिन्यात मी क्लिअर होणार आहे. डॉक्टरने मला आता सांगितलं पुढच्या महिन्यात टू व्हीलरवर फिरू शकता.
हो.
माझा जॉब टू व्हीलर आहे, मी पशुवैद्यकीय क्षेत्रात काम करतो.
हो. आता बरं वाटतंय.
आता एक नंबर, एक न एकदम छान रिझल्ट आला मला. एकाच महिन्यात नव्वद टक्के रिझल्ट आला.
हो. उपचाराने आनंदी आहात.
उपचाराने खूप आनंदी आहे मी. Thank you doctor Tanveer Deshmukh.
इतर पेशंटला काय सांगू इच्छिता आपण?
इतर पेशंटला मी सजेस्ट करतोय, जे काय स सर्वायकलचे प्रॉब्लेम आजार आहेत हाडाचे वगैरे, त्यांना इकडं पाठवायचे पाठवण्यासाठी सजेस्ट करतो मी सध्या.
हो.
का तर माझं मी माझं खेड्यात फिरणं जास्त आहे, ग्रामीण भागात फिरतो मी.
हो. तुम्हाला काही ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं काही असं?
हो, ऑपरेशन सांगितलं होतं मला बार्शीच्या डॉक्टरांनी, पण मी सेकंड ओपिनियनसाठी सरांकडे आलो.
हो. आनंदी आहात.
आनंदी आहे.
ठीक. धन्यवाद.